नमस्कार, जय शिवराय. मी यल्लाप्पा लक्काप्पा नागाज, कुदनूर खन्नेटी ग्रामस्थ. मला आज सांगायला अत्यंत आनंद होत आहे की पंजोबा आजोबांच्या पूर्वी शेतासाठी राहून शेतवस्तीमध्ये राहणारं माझं तुडकं मुडकं गाव शेकडो वर्षापासून स्थलांतरित होऊन आम्ही आज एकत्र गाव म्हणून, खन्नेटी म्हणून आपण एकत्र आलो आहोत. पण त्या गावामध्ये एखादं कळस किंवा मंदिराचं स्वरूप नव्हतं. 150 175 वर्षानंतर ते स्वरूप द्यायचं आज गावकऱ्यांनी ते काम केलेलं आहे आणि त्या स्वरूपात करेवाई देवी कळस मंदिर जीर्णोद्धार कार्यक्रम आपल्या गावी 26, 27, 28ला संपन्न होत आहे. आणि यासाठी सर्व गावकऱ्यांनी, भजनी मंडळांनी पुढाकार घेऊन एकजुटीनं हा कार्यक्रम करायचा ठरवला आहे. आणि या कार्यक्रमाला फक्त गावाचंच हातभार लागला अशातला भाग नाही, तर परगावातील व्यक्तींनी आजूबाजूच्या पंचक्रोशीतील कुदनूर, खन्नेटी, राजगोळी, दिंडलकोप, मोठी राजगोळी, कोवाड, बोडकेनट्टी, बंबरगा, कट्टंबावी, चलवेनट्टी, मरणवळ, मेनिकिरी व सर्व आजूबाजूतील व्यापाऱ्यांनी सुद्धा याला हातभार लावलेला आहे. म्हणून आज हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो आपल्या प्रसार माध्यमातून की तुमच्या सर्वांच्या दानशूर व्यक्तीमुळे हा माझ्या गावी, छोट्याशा गावी, 50-50 वस्ती असणारं गाव, या गावी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. कारण का या 50 वस्तीच्या लोकांच्या बजेटपेक्षाही मोठं काम कोणत्याही लोकप्रतिनिधीचा शासनाचा निधी न लागता 25 लाखाचं काम फक्त लोकवर्गणीतून होत आहे. यासाठी सर्व फुलांना फुलाच्या पाकळी देणाऱ्या सर्व बांधवाचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून सर्वांना विनंती करतो. चंदगड तालुक्यातील सर्व बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला यावं, कारण का आजपर्यंत माझ्या गावात कोणताही कार्यक्रम कधी झाला नव्हता आणि आता हा संपन्न तुमच्या माध्यमातून संपन्न होतो, तुमच्या सहकार्यातून संपन्न होतो. यासाठी तुमची उपस्थिती दर्शवावी. 26 तारखेला कळस मिरवणूक करेवाईचा होत आहे, त्या कळस मिरवणुकीला आपण सर्वांनी यावं. 27ला होम हवन होत आहे आणि 28ला महाप्रसाद आहे. महाप्रसादाला आपण तर येणारच आहात, पण सहकुटुंब येऊन खन्नेटी गाव कुठे आहे, खन्नेटी एक छोटंसं 4 वाड्या वस्तीचं गाव आपण बघावं आणि आपल्या करेवाईचा आशीर्वाद घ्यावा आणि आपण याल अशी आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय शिवराय.